हॅलो, कसे आहात सर्व? नक्कीच मजेत असाल. तर मी कोमल आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर सकाळी इथे कस्टमरचा ड्रेस रेडी झाला होता. अर्जंट त्यांनी मला दिला होता. एक दोन दिवसात मी त्यांना रेडी करून दिला. छान असा झाला होता. आणि यांनी नवीन मोबाईल घेतला होता सकाळी, तेच घेऊन आले, तेच दाखवत होते मी इथे. त्यानंतर ध्रुवाला ॲपल कट करून दिलं आणि दुपारी मग मी ग्रेप्स घेऊन आले बघितला. आणि मग थोडा आराम करून संध्याकाळी मग आम्ही यांना गुरुवार सुट्टी असते, त्यामुळे मग बाहेर मंदिरात जाण्यासाठी निघालो होतो. तर मग इथे गुरुवारी दर आर दर गुरुवारी म्हणजे ते आरती असते साडेसातच्या दरम्यान. मग ती आरती वगैरे झाली. लक्कीली ह्यावेळेस भेटली आरती, खूप छान वाटलं. आरती वगैरे झाली, प्रसाद वगैरे घेतला. त्यानंतर मग इथे मी यम मार्टमध्ये आले होते, तिथे जवळच होतं. तर काही वस्तू घ्यायच्या होत्या मला, नाचणी सत्व, तसंच खायच्याही थोडंसं लाडू वगैरे संपले होते आणि बरंचसं अजून घ्यायचं होतं, ते आता ते घेण्यासाठी आले होते. तर इकडे आधी जरा वेदांती बघत होती खायचं काय येऊ काय नाही. <laughs> त्यानंतर मग मी मला कॉफी पावडर घ्यायची होती, तर मी छोटेच घेतले. मी जास्त चहा कॉफी घेत नाही, त्यामुळे एक दहावालेच होते, दो दोन पॅकेट घेतले सध्या तरी, मग नंतर बघेल. मग ते घेतलं आणि पास्ता बघत होते मी. मागच्या वेळी मी पास्ता आणलेला तर बनवून त्यातला थोडासा मसाला राहिला होता, मग त्यासाठी मला पास्ता घ्यायचा होता. आज थोडंसं मन झालं होतं पास्ता वगैरे खायचं आणि वेदांतीलाही खायचा होता बऱ्याच दिवसापासून. मग ते घेतला मी मसाला पास्ता वगैरे. आणि मागच्या वेळी मी व्हाईट सॉस पास्ता केला होता, खूप छान टेस्टी झाला होता. त्याची रेसिपी लवकर अपलोड करेल चॅनलवर. आणि बरेचसे दिवस झाले आता मी व्हिडिओज टाकले नाही, काही जुने व्हिडिओज होते माझे, तेच मी ते अपलोड केले होते रेसिपीचे वगैरे. तर ते कसे वाटले नक्की सांगा मला आणि एकदा जाऊन बघा. अगदी सिम्पल टेस्टी असे रेसिपी आहेत माझ्या, त्याच मी अपलोड करत असते. साध्या सोप्या पद्धतीने मराठमोळी रेसिपी आहेत आपल्या. त्यानंतर मग ते पास्ता वगैरे घेतला आणि विचार करत होते थो प्लेन पास्ता आहे, तर इथे केक्स लाडू वगैरे ते पण बघितले आणि तिथनं मग मुरमुऱ्याचे लाडू घेतलेले. दुसरे तर मी केक्स वगैरे काही घेत नाही, पॅकिंगचे वस्तू जरी टाळते जास्त तर घ्यायच्या, एखाद्या वेळी घेत असते आणि ते घ्यायलाही लागतात, कारण की मुलं काही जास्त ऐकत नाहीत त्यामुळे. तर इथे मी प्लेन पास्ता घेतला होता, मसाला पास्ता कॅन्सल करून मग हा घेतला आणि दोन मसाले घेतले ते पास्ताचे वगैरे. आणि हिला चॉको चिप्स घ्यायचे, मग ते एक पॅक घेऊन दिला तिच्यासाठी. आणि मग तिथनं बिलिंग वगैरे केलं, थोडीशी गर्दी होती त्यामुळे थोडा वेळ लागला. मग बिल वगैरे झालं आणि मग बाहेर ध्रुव आणि हे बाहेरच थांबले होते. अजून बऱ्याचशा गोष्टी घ्यायच्यात मला, त्यासाठी मग आता डीमार्टला मला जायचंच आहे, त्यामुळे मी सध्या तरी मोजक्याच वस्तू घेऊन आले. आणि प्लेन ओट्स काही भेटले नाही मला तिथे, त्यामुळे आता जेव्हा डीमार्टला वगैरे जाईल तेव्हा मग येताना घेऊन येईल. आणि हे म्हटले की जाऊ आपण लवकरच. मग त्यानंतर मग घरी आले आणि सोया बिर्याणी बनवली होती. तर हेच मी इथे ते डी एम मार्टमध्ये सामान घेऊन आले होते, ते नाचणी सत्व वगैरे काही मसाले.
पास्ताचे मुरमुरा लाडू आणि बऱ्याचशा गोष्टी आमच्या संपून झाल्या होत्या. त्यानंतर मग हा दुसऱ्या दिवशीचा video आहे. त्या दिवशी मग काहीच नंतर शूट नाही केलं, नंतर मस्त आराम केला. तर सकाळी पहिले तर दूध वगैरे घेऊन आले आणि मग तिला स्कूलला सोडून दूध वगैरे घेऊन आले. नंतर मग फ्रीज वगैरे क्लीन करायचं होतं आणि आता सध्या तरी केळी होती, मग तीच मी घेतली, अर्धी ध्रुवाला दिली होती. मग ते नाश्ता वगैरे करून झाला, मग इथे ध्रुवाचं करायला घेतलं लगेच. तरी मी ते नाचणी सत्व घेतलं होतं, ते एक दोन चमचे गरम पाण्यात मिक्स केलं छान आणि थोडंसं त्यात तूप टाकून गॅसवर छान उकळी काढून घेते त्याला. तर याला सतत आपल्याला हा चम
मी आत्ताच वेदांतीला स्कूलमधनं सोडून आले आणि ध्रुवचं इथे मी नाचणी सत्व बनवते आणि माझाही पराठा वगैरे बनवून घेतला. आता मी पटकन नाश्ता करते आणि मग बाकीचे कामं करते.
तर स्वयंपाक वगैरे माझं सकाळी साडेसहाला वगैरे सावरला. आज लवकर पाणी भरायचं होतं त्यामुळे. मग त्यानंतर ध्रुवही झोप आली त्यामुळे रडत होता, मग त्याला घेतलं आणि त्याचं नाचणी सत्व रेडी झालं होतं इथं, मग तेच त्याला देत होते. तर हे बाऊल मी जवळपास दोन वर्ष झाले आणलेलं आहे आणि असं होते की नंतर वापरायला किंवा कोणी आल्यावरती वापरायला काढेल असं होते, त्यामुळे ते तसाच होतं पडून आणि काही वापरला तर नाही. दोन वर्ष झाले मी म्हटलं आता किती दिवस तरी ठेवणार ना आपण, मग म्हटलं चला कधी नाही तर मग आजच यूज करायला घेऊ. तर मी घेतलाच तो आज वापरायला. आणि ख असे भांडे ठेवून काहीच उपयोग नाही खरं तर, जेव्हा आणले तेव्हाच आपण वापरून घ्यायला पाहिजे. तसं म्हणून आपण कित्येक दिवस तशीच भांडे घरामध्ये ठेव.
कुठे चालला ध्रुव? ए ध्रुव, कुठे चालला? चल चल ना इकडे ये.
तर इकडे ध्रुव बाहेर खेळायला जाण्यासाठी तिथनं बघत होता, तिकडे काही मुलं खेळत होते त्यामुळे, आणि वेदांती तिकडेच खेळायला गेली होती. त्यानंतर मग त्याच्यासाठी पाणी वगैरे गरम करून ठेवलं मी, एक बॉटलभर त्याला ठेवून देत असते मी, एक दीड दिवस वगैरे जातं त्याला ते, एक दिवस तर आरामात जातं. त्यानंतर मग मी जेवण केलं, तर जेवणामध्ये आज मटकी, चपाती आणि दही असं होतं आणि जिरा राईस. त्यानंतर मग ध्रुवचंही छान मटकी खिचडी बनवली होती त्याला. आणि इथे तो पहिले तर नाही नाही म्हणतो होता खायला, पण त्याला आवडलं. मग नंतर मग त्याला बोलले की छान छान करून दाखवतो तो, असा करत होता, पण त्याला काही एवढं जमत नाही अजून <laughs> पण प्रयत्न करतोय, तर तेच खूप छान वाटतंय. त्यानंतर मग मी त्याचं जे गरम केलेलं पाणी होतं मग ते बॉटल वगैरे स्वच्छ क्लीन करून घेतली, गरम पाणी वगैरे ठेवलं त्याच्यामध्ये मी थोडा वेळ, जेणेकरून जे काही किटाणू वगैरे असतील ते मरतील. आणि छान मग त्याचा ब्रशही आहे माझ्याकडे बॉटलचा, क्लीन करायला भेटतो तो असं लांब. मग तो
माठ माझा जुना झालाय तर पाणी एवढं थंड होत नाही, त्यासाठी मी कापड ओलं करून त्याला लावते, जेणेकरून पाणी छान थंडगार होतं. आणि फ्रीजचं पाणी पिल्याला चांगलं नाही आहे, त्यामुळं माठातलं शक्यतो पाणी पेत जा आणि ते मस्त असतं शरीरासाठी.
लावून घेते.
तर अशा प्रक प्रकारे मी ते लावून घेतले हे. आणि याच्यावर मी एक दोन वेळा दिवसातनं पाणी टाकते, जेणेकरून कापड ओलं ओलं राहतं आणि पाणी छान लागतं माठातलं. त्यामुळे तुम्ही हे ट्रा ट्राय करून बघा.
त्यानंतर दुपारी छान लिंबू पाणी वगैरे बनवलं. ते कसं वाटलं video नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनल सबस्क्राईब करा. बाय.